तुम्ही लहानपणी चहा जाताना चुरमुरेचे लाडू खाल्ले असतील, ते एक रुपयाला होते, पण मी तुम्हाला आज मी घरी करून दाखवते. आता चूल पेटून घेतली, आता कढईवर ठेवून घ्यायची. आता सगळ्यात आधी गावरान तूप घरीच केलेलं आहे ते त्याच्यात टाकून घेऊ. एक वाटी गुळ घेतलाय, ते तुपात घालून घ्यायचा. हा गुळाचा पाक करून घेतलाय. कुरकुरे शेवाल्या तिथून विकत आणले दहा रुपयाचे, हे त्याच्यात टाकून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आता मुरमुऱ्याचं मिश्रण तयार झालंय, आता खाली काढून घेऊ. ते गरम आहे तयार, लाडू बांधून घेऊ.
तर मंडळी, आपले मुरमुऱ्याचे चुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. आता लहानपणी गोष्ट वेगळी होती, खायला नाही भेटले. आता भरपूर खायला भेटले, तर आता लहानपण नाही राहिलेलं.
तरी पण आपण ती आता टेस्ट लहानपणी सारखीच येते का पाहू.
लाजवाब टेस्ट आहे खरंच. या लाडूची टेस्ट आहे ना, काय जे खाल्लंच ना त्यालाच माहिती की या लाडूला काय टेस्ट असते आणि हा रुपयाला एक आहे, तुमच्या वेळेस कितीला आहे ते कमेंट करून सांगा.